नमस्कार, Arogyache Secrets या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण भ्रामरी प्राणायामाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आता भ्रामरी प्राणायाम करायचा कसा? एका शांत हवेशीर जागेवर डोळे बंद करून बसा. श्वास पूर्ण आत घेऊन मधल्या बोटाने नाकाच्या सुरुवातीला डोळ्यांजवळ दोन्ही बाजूंनी थोडं दाबा. मनाला आज्ञाचक्रात केंद्रित करा. अंगठ्याने दोन्ही कान बंद करा. आता भ्रमराप्रमाणे गुंजन करत नादरूपात ओ चा उच्चार करत श्वास बाहेर सोडा. पुन्हा असंच करा. अशा प्रकारे हा प्राणायाम कमीत कमी 3 वेळा करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त 11 ते 21 वेळा तुम्ही करू शकता. भ्रामरी प्राणायामाच्या वेळी मनात हा दिव्य संकल्प आणि विचार आणा की माझ्यावर देवाची करुणा, शांती व आनंद यांचा वर्षाव होत आहे. देव दिव्य ज्योतीच्या रूपात प्रकट होऊन माझे समस्त अज्ञान दूर करून मला ऋतंभरा प्रज्ञासंपन्न बनवत आहे. अशा शुद्ध भावनेने हे प्राणायाम केल्याने एक दिव्य ज्योतिपुंज आज्ञाचक्रात प्रकट होतो आणि ध्यान स्वतः होऊ लागतं. भ्रामरी प्राणायामाचे फायदे कोणकोणते आहेत? भ्रामरी प्राणायाम केल्याने मनाची चंचलता दूर होते. मानसिक तणाव, उत्तेजना, उच्च रक्तदाब, हृदयरोग इत्यादींमध्ये फायदेशीर आहे. ध्यानासाठी खूप उपयोगी आहे. एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती वाढते, ताणतणाव कमी होतो. डोक्यात सतत विचार येत असतील किंवा ज्यांना खूप राग येतो त्यांनी रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी भ्रामरी प्राणायाम करावा. अर्धशिशी असणाऱ्यांसाठी भ्रामरी प्राणायामाचा खूप फायदा होतो. भ्रामरी प्राणायाम सर्वांनी केला पाहिजे. तर हे आहे भ्रामरी प्राणायामाचे फायदे. तुम्हीही हा व्यायाम नक्की करून बघा.